केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत देशातील सुरक्षा आव्हानांना सामोरे जाण्यासाठी जबाबदार असलेल्या आयबीच्या मल्टी एजन्सी सेंटरच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी सुरक्षा आणि कायदा अंमलबजावणी एजन्सीच्या विविध प्रमुखांसोबत उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीला संबोधित करताना गृहमंत्र्यांनी देशभरातील विविध सुरक्षा संस्थांच्या प्रमुखांना आणि इतर गुप्तचर आणि अंमलबजावणी संस्थांना राष्ट्रीय सुरक्षेसाठी संपूर्ण सरकारी दृष्टिकोन अवलंबण्याचे निर्देश दिले. देशातील विकसित होत असलेल्या सुरक्षा धोक्याच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी दहशतवादी नेटवर्क आणि त्यांचे समर्थन करणारी इकोसिस्टम नष्ट करण्यासाठी सर्व एजन्सींमधील अधिक समन्वयावर त्यांनी भर दिला. देशातील एकूण अंतर्गत सुरक्षा परिस्थिती आणि दहशतवादाविरुद्धच्या लढाईचा आढावा घेताना गृहमंत्र्यांनी सर्व सहभागींना मल्टी एजन्सी सेंटरमध्ये सहभाग वाढवण्यासाठी आणि निर्णायक आणि त्वरित कारवाईसाठी सर्व कायद्यांची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सी, अंमली पदार्थ विरोधी एजन्सी, सायबर सुरक्षा आणि गुप्तचर एजन्सींना एकत्र आणणारे एकसंध व्यासपीठ बनवण्यात प्रभावित केले. गृहमंत्र्यांनी यावर भर दिला की एम ए सीने आपल्या घटकांचा विश्वास संपादन केला आहे आणि शेवटच्या माईल प्रतिसादकर्त्यांसह विविध भागांमध्ये क्रियाशील बुद्धिमत्तेचे सक्रिय आणि रिअल टाइम सामायिकरणासाठी एक व्यासपीठ म्हणून ट्वेंटी फोर बाय सेवन कार्य करत राहणे आवश्यक आहे. बैठकीदरम्यान केंद्रीय गृहमंत्र्यांनी बिग डेटा आणि अल एम एल आधारित विश्लेषणे आणि तांत्रिक प्रगतीचा वापर करून दहशतवादी परिसंस्था नष्ट करण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षेत सहभागी असलेल्या सर्व एजन्सींमधून तयार केलेल्या तरुण, तांत्रिकदृष्ट्या निपुण आणि उत्साही अधिकाऱ्यांची टीम तयार करण्यावर भर दिला. त्यांनी पुनरुच्चार केला की नवीन आणि उदयोन्मुख सुरक्षा आव्हानांचा सामना करताना आम्ही आमच्या प्रतिसादामध्ये नेहमीच एक पाऊल पुढे असले पाहिजे. गृहमंत्र्यांनी असेही सांगितले की पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एम ए सी फ्रेमवर्कचा आवाका आणि परिणामकारकता वाढवण्यासाठी मोठ्या तांत्रिक आणि ऑपरेशनल सुधारणेसाठी तयार आहे. त्यांनी सर्व भागधारकांना त्वरित प्रतिसाद आणि सामायिक इनपुटचा आक्रमक पाठपुरावा करून या प्रयत्नांना आणखी बळ देण्याचे आवाहन केले.